भारतीय माऊली कुलशक्तिपीठ संस्थेमार्फत अतिक्रमण धारकांना ब्लँकेटचे वाटप. माना प्रतिनिधी अनिकेत कोकणे. माना येथील शासकीय जागेत अतिक्रमण करून राहत असलेल्या व शासनामार्फत पूल प्लॉट येथील अतिक्रमण केलेल्या धारकांचे घरे पाडले, अशा अतिक्रमण धारकांना भारतीय माऊली कुलशक्तिपीठ संस्था मूर्तिजापूर यांचेकडून गरजूंना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बबनरावजी डाबेराव हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी तहसीलदार डाबेराव साहेब, सुसतकर वकील साहेब हे लाभले, तर कार्यक्रमाचे आयोजक म्हणून बाबूसिंग पवार हे होते. कार्यक्रमात काही मान्यवर व्यक्तींची भाषणे झाली. त्यात बबनरावजी डाबेराव व सुसतकर वकील साहेब यांनी गरिबीवर चांगल्या प्रकारे विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाचा लाभ अनेक निराधार, मतिमंद, अपंग व्यक्तींनी घेतला. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी यूटीव्ही न्यूजला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. अनिकेत कोकणे, माना, अकोला.
गरजूवंताला पाहिजे.
अ, अखिल भारतीय माऊली कुलशक्ती मूर्तिजापूर संस्था यांच्या मार्फत आज अ, गोरगरीब म्हणून अ, यांना ब्लँकेट वाटप झालेले आहे.
गजा कोण? अपंग आहे? घ्या, घ्या. द्या एक.
तरी अ, बबनराव भाऊ यांच्या अ, छत्रछाया छत्रछाया सदरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
नाही नाही भाई, आता आम्हाला कसं आहे, गरजूवंतासाठी आपल्याला.
नमस्कार.
अखिल भारतीय कुल शक्तीपीठ संस्थाद्वारे जे ज्यांची जे गरीब लोक आहेत, गरजूवंत आहेत, ते थंडीपासून त्याचं संरक्षण झालं पाहिजे. त्यांना त्यांच्या ज्यांना घरी अंगावर घ्यायला काही नसते, अशा अशा लोकांना या संस्थेच्याद्वारे, अखिल भारतीय माऊली कुल शक्तीपीठद्वारे ब्लँकेट वाटप ठेवलेलं आहे. आता आम्ही म, नागरवाडीला सुद्धा हे वाटप केलेलं आहे. आता गौरक्षणमध्ये जाऊनही सुद्धा तिथं वाटप करणार आहोत. तर खरी ही सेवा आहे. ही काही प्रसिद्धीसाठी किंवा आम्हाला नाव झालं पाहिजे, पेपरमध्ये आलं पाहिजे, मीडियावर आलं पाहिजे याच्यासाठी नाही, पण खरी गरजूवंत आहे, ज्याचे घरं पाडले गेले आहेत, ज्या थंडीपासून त्यांचं संरक्षण झालं पाहिजे, म्हणून हे ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम या संस्थेद्वारे मूर्तिजापूर माने या गावात आम्ही सुरू केलेला आहे.